म्हणून भगवान अशा प्रकारचे पुढे सांगतात की आपण शिलाचं पालन केलं पाहिजे. आपल्याला पाच शिले दिलेले आहेत भगवंताने. भंती लोकांना दोनशे सत्तावीस दिले, भिक्षुणींना तीनशे अकरा दिले आणि आपल्याला सुद्धा दहा शील दिले. मग दहा शील आपल्याला दिले तर दहा शील आपले कोणते आहेत तर ते मात्र आपण पाठ केलं पाहिजे. जर अशा प्रकारे धर्म जर लयास चालला तर आपण कंबर कसली पाहिजे आणि जास्तीत जास्त धर्माचा प्रचार आणि प्रसार केला पाहिजे. यासाठी आपल्याला ते दहा शील दिलेले आहेत. पुढे भगवान बुद्ध म्हणतात अशा प्रकारे आपण समाधीचा अभ्यास केला पाहिजे. समाधीचा अभ्यास जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत आपण आपलं मन एकाग्र करू शकत नाही. ज्याचं मन एकाग्र नाही त्याच्या हातून मात्र कोणत्याही प्रकारचं चांगलं काम होणार नाही. म्हणून भगवान बुद्ध म्हणतात की पहिलं मनाला एकाग्र करण्याचं काम आपण केलं पाहिजे. त्याला साधना असं म्हणतात आणि त्याला दुसऱ्या भाषेमध्ये आनापानसती असं म्हणतात. आनापानसतीचा अभ्यास झाल्याच्या नंतर आपण थोडंसं पुढं ढकललं पाहिजे, पुढचं पाऊल टाकलं पाहिजे आणि ते प्रज्ञेच्या क्षेत्रामध्ये पाऊल टाकलं पाहिजे. प्रज्ञा ही आपल्या मनामध्ये जे काही वाईट विचार असतात, राग आहे, द्वेष आहे, मोहमूढता आहे, अनेक प्रकारची एक दुसऱ्याची द्वेष भावना आहे, हे सगळ्या विचाराला, ह्या गंद्या विचाराला काढून टाकण्याचं काम ती प्रज्ञा करते. आणि एकदा का आपलं मन निर्मळ झालं की मग मात्र आपल्याला मुक्तावस्था प्राप्त होते. म्हणून ती मुक्तावस्था प्राप्त करेन आपल्याला मात्र अशा प्रकारे कोण्यातरी उपासना सेंटरला जाऊन दहा दिवसाचा असो, सतीपठाणा असो, वीस दिवसाचा कोर्स असो, तीस दिवसाचा असो, पंचेचाळीस दिवसाचा असो, दोन महिन्याचा असो, कुणाला काही रोख नाही आहे. परंतु आपण मात्र त्या सेंटरला जाऊन जर आपण दहा दिवसाचा वेळ देत नाही तर ते विपश्यना सेंटर आपल्या घरी येणार नाही. म्हणून आपल्याला थोडीफार जर आपल्याला आपलं जर जीवन सुधरवायचं असेल तर आपण मात्र अशा प्रकारे याचं पालन करून आपल्या जीवनाचं सोनं बनवलं पाहिजे. म्हणून आता मी जास्त अधिक न बोलता शेवटी मात्र आपल्याला एक कहाणी सांगेल आणि कहाणी सांगितल्याच्या नंतर माझं प्रवचन त्या ठिकाणी थांबवणार आहे. एकदा म्हणा सर्वांनी, एकदा साधू. जरा आवाज कमी पडला, जरा फाटलं नाही वरचं भानर, म्हणा साधू साधू. एकदा काय झालं, वाराणसीमध्ये आपल्यासारखी उपासिका आणि उपासक फार धर्ममान होते. रात्रंदिवस ते मात्र भिक्खू संघाची सेवा करत असे आणि सेवा करता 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 सुप्रिय एक दिवस विहारात गेली आणि या विहारातून त्या विहारात, त्या विहारातून त्या विहारात, या कुटीतून त्या कुटीत भिक्खू भिक्खुनीची सेवा करण्यासाठी कोणाला कमी आहे का, कोणी आजारी आहे का, कोणी उपाशी आहे का, कोणाला अनेक प्रकारची काही आवश्यकता आहे का, असं करता करता फिरत असताना त्या उपासिकाला एक भिक्षू झोपलेला दिसला. झोपलेला दिसल्याच्या नंतर सुप्रिया त्याच्याजवळ गेली आणि म्हणाली, भंते आपण का झोपलेला आहात? आपण मात्र या ठिकाणी मला सुकलेला दिसतात, व्याकुळ झालेला दिसतात, का आपल्याला तकलीफ आहे का? असं म्हणल्याच्या नंतर ते मा भिक्षू म्हणाला, हो माते, मी आजारी आहे, मला दस्त लागलेले आहे. तेव्हा त्या मातेने विचारलं की आपल्याला काही खाण्यापिण्याचं काही पथ्य आहे का? काय पथ्य आहे ते मला सांगा, मी आणून देतो. असं म्हणल्याच्या नंतर भिक्षूनं सांगितलं की हे माते, मला मात्र मटणाचं सूप हवं आहे, कारण मला दस्त लागलेले आहे. ते जर तुम्ही मला आणून दिलं तर माझ्या हे व्यकार, माझा आजार बरा होईल. असं म्हणल्याच्या नंतर सुप्रिया म्हणाली की म्हणते, तुम्ही मात्र अशा प्रकारे काही चिंता करू नका, मी तुम्हाला ते सूप आणून देते. असं म्हणल्याच्या नंतर ती घरी निघून गेली आणि घरी निघून गेल्याच्या नंतर आपल्या नोकराला बोलावलं आणि नोकराला बोलावल्याच्या नंतर म्हणलं की अरे ये, हे पैसे घे आणि वाराणसीमध्ये जिथं मांस तयार असेल ते मांस घेऊन ये. असं म्हणल्याच्या नंतर मात्र त्याने पैसे घेतले आणि तो वाराणसी फिरू लागला. परंतु त्या दिवशी उपवासाचा दिवस असल्यामुळे कोण्या प्राण्याची हत्या करून मांस तयार नव्हतं, म्हणून तो संपूर्ण वाराणसीमध्ये फिरला आणि वाराणसीमध्ये फिरल्याच्या नंतर तो पुन्हा आपल्या मालकीनबाईकडे आला आणि मालकीनबाईला म्हणाला, मालकीनबाई मालकीनबाई, आज मात्र कोणत्याही प्रकारचं मांस वाराणसीमध्ये तयार नाही. तेव्हा मात्र सुप्रियाला चिंता पडली की मी तर भंतेजीला सांगितलं की तुम्हाला पथ्याचं मी ती काय आणून देते, परंतु आज मांस जर तयार नाही तर यासाठी काय करू, म्हणून तिच्या डोक्यामध्ये विचार घोंगावू लागले. ती विचार करू लागली की जर अशा प्रकारे मी भंतेजीला पथ्य नाही दिलं तर कदाचित भंतेजीचा आजार वाढेल आणि आजार वाढल्याच्या नंतर मात्र जास्त झाल्याच्या नंतर भंतेजीचा मृत्यू सुद्धा होईल आणि म्हणून या माझ्या चारित्र्याला, माझ्या शिलाला कलंक लागेल, असं म्हणून अनेक प्रकारचा विचार तिच्या डोक्यामध्ये घोळावू लागला. आणि विचार घोळता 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 तिच्या मनामध्ये विचार आला, काही हरकत नाही, असं म्हणून तिने आपल्या दासीला हाक मारली आणि म्हटले, जा किचनमध्ये जा आणि चाकू घेऊन ये. असं म्हणल्याच्या नंतर दासी घाबरली की चाकूचं काय करते, परंतु तिनं मात्र आपल्या मालकीनबाईला विचारलं की मालकीनबाई, आपण चाकूचं काय करणार आहे? तेव्हा सुप्रियानं सांगितलं की मी माझ्या मांडीचं मांस कापून भंतेजीला सूप नेऊन देईन. असं म्हणल्याच्या नंतर दासी तिला विचारते की आपण मात्र आपल्या मांडीचं मांस कापणार?
तर ते सुप्रिया मालकीनबाई म्हणते की हो, मी मांडीचं मांस कापणार आहे. असं म्हणल्याच्या नंतर दासी थरथर कापू लागली. तिनं चाकू घेतला, आपल्या रूममध्ये गेली, आपली मांडी चरकन कापली आणि चरकन कापून ते मांस आणलं आणि त्या दासीजवळ दिलं. आपल्या मात्र नोकरानीला दिले. त्यानंतर म्हटले लवकर तयार कर, भंतेजीला हे सूप नेऊन दे. असं म्हणल्याच्या नंतर लगेच ती गेली, सूप तयार केलं आणि त्या नोकरानीने त्या भंतेजीला ते सूप नेऊन दिलं. दिल्याच्या नंतर हिनं आपल्या मांडीचं जे काही रक्त निघत होते ते धुतलं, मांडीला अशा प्रकारचा कपडा बांधला, अंगावर चादर घेतली आणि एका रूममध्ये झोपून गेली. झोपून गेल्याच्या नंतर लगेच संध्याकाळी तिचा पती सुप्रिया आला, प्रिया आला आणि सुप्रियाला विचारतो आपल्या पत्नीला की आपण का झोपलेला आहात, आपल्याला काही आजार झाला का, चला दवाखान्यात जाऊया. असं म्हणल्याच्या नंतर एक दासी त्या ठिकाणी आली, नोकरानी त्या ठिकाणी आली आणि म्हणाली की मालकीनबाई आजारी आहेत आणि त्या झोपलेल्या आहेत. असं म्हणल्याच्या नंतर चला लवकर जाऊ दवाखान्यात. असं म्हणल्याच्या नंतर दुसऱ्या एका नोकरानीने सांगितलं की त्यांनी आपल्या मांडीचं मांस कापलं आणि त्या मात्र जखमी झालेल्या आहेत म्हणून त्या झोपलेल्या आहेत. असं म्हणल्याच्या नंतर तिच्या पतीला एवढा आनंद झाला की माझ्या पत्नीला आज मात्र आपल्या मांडीचं मांस कापून एका भंतेजीला मात्र दान दिलं, तर त्याला खूप अभिमान वाटू लागला. तो आपल्या पत्नीचा प्रशंसा करू लागला की खरोखर तो आज जे मा पुण्यकर्म केलं, खरोखर जोपर्यंत चंद्र आणि सूर्य राहील तोपर्यंत तुझं नाव अमर राहील. असं म्हणल्याच्या नंतर तिची ते तारीफ करू लागला. परंतु जे पुण्यवान लोक असतात, दानी लोक असतात, त्यांना आपली प्रशंसा आवडत नाही. म्हणून तिला सुद्धा आपली प्रशंसा आवडली नाही. तिनं आपल्या पतीकडे तोंड होतं ते उलटं फिरवलं आणि अंगावर चादर घेऊन झोपी राहिली. पतीला खूप अभिमान वाटला, खूप आनंद झाला का माझ्या पत्नीनं आज एवढं मोठं पुण्यकर्म केलं आणि भिक्खूला आपल्या मांडीचं मांस कापून त्यांना सूप तयार करून दिलं, त्याला खूप आनंद झाला. सकाळी दुसऱ्या दिवशी उठला आणि भगवान बुद्धाकडे गेला आणि भगवान बुद्धाला विनंती केली की भगवान उद्या आमच्या घरी भोजनाला या. असं म्हणल्याच्या नंतर भगवंताने मौन राहून त्या प्रियाचं भोजन स्वीकार केलं आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा आले तेव्हा मात्र ठरल्या वेळेला भगवान बुद्धाचं आणि भिक्खू संघाचं त्या ठिकाणी आगमन झालं. तेव्हा प्रियाने मात्र सगळं भंतेजीचं स्वागत यथाशक्ती केलं, त्यांना बसण्या उठण्याचा जे काय बंदोबस्त त्यांनी केला आणि शेवटी भोजनाला बसले. बसल्याच्या नंतर भगवंताचं लक्ष घेतलं. भगवान स्वतः म्हणाले की सुप्रिया कुठं आहे?
भगवान इकडे तिकडे पाहता सुप्रिया दिसत नाही, सुप्रिया कुठं आहे असं म्हणल्याच्या नंतर लगेच भगवंताला सांगितलं की भगवान सुप्रिया आजारी आहे. ते म्हणले काय आजार आहे तिला, तिला उचलून आणा. भगवान ती चालू शकत नाही. भगवान म्हणले तिला उचलून आणा म्हणतो ना. असं म्हणल्याच्या नंतर लगेच तिचा पती गेला, आपल्या पत्नीला उचलून आणलं आणि भगवंताच्या चरणाजवळ ठेवलं. चरणाजवळ ठेवल्याच्या नंतर भगवंताने विचारलं की सुप्रिया, तुला ही खरंच नैसर्गिक तुझं तुला जी तकलीफ होत आहे ती नैसर्गिक तकलीफ आहे का, का तुझ्या चाकूची तकलीफ आहे? असं म्हणल्याच्या नंतर सुप्रियाच्या अंगावर काटा आला. काटा आल्याच्या नंतर ती थरथर थरथर होऊ लागली की भगवंताला हे कसं काय कळालं, कारण भगवान हे सर्वज्ञ होते, भगवंताला माहीत होते की अशा प्रकारे काय चाललं. आणि म्हणून तिला भगवंताने विचारलं की ते आपल्या मांडीचं मांस कापलं त्याची त्यासाठी तुला ही तकलीफ होत आहे.
सामने मत
असं म्हणल्याच्या नंतर
लाइव चल रहा है.
तुला चाकूची तकलीफ होत आहे म्हणून तू खरं सांग काय चीज आहे. असं म्हणल्याच्या नंतर भगवान मी माझ्या मांडीचं मांस कापून भंतेजीला भोजन दिलेलं आहे. असं म्हणल्याच्या नंतर भगवान म्हणले साधू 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 म्हणल्याच्या नंतर भगवंताने तिच्यावर मात्र एक गाथा म्हटली आणि तिला आशीर्वाद दिला. आशीर्वाद दिल्याच्या नंतर जसा आशीर्वाद दिला तिने आपल्या मांडीचं मांस जे कापलं होतं ते भरून निघालं आणि भरून निघाल्याच्या नंतर सुप्रियाच्या अंगावर पुन्हा काटा आला आणि ती आश्चर्यचकित झाली. लगेच भगवंताने तिचं कौतुक केलं आणि लगेच ती स्वतः उठली आणि सगळ्या भिक्खू संघाला आपल्या हाताने भोजन केलं, भोजन वाढलं, भोजन वितरण केलं. आणि अशा प्रकारे करता करता भगवंताने भोजन संपला, आशीर्वाद दिला. आणि नंतर मात्र भिक्खू संघाला भिक्खू संघाची मिटिंग घेतली आणि मिटिंग घेतल्याच्या नंतर ते भोजन कोण खाल्लं हे विचारलं. तेव्हा मात्र त्या भंतेजीने सांगितलं की भंते मी ते मटण खाल्लेलं आहे, त्या माणसाचं मटण मी खाल्लेलं आहे. तेव्हा भगवान बुद्धाने त्याला फार मोठं फटकार दिली. आणि अशा प्रकारचं आपलं सुद्धा buddha धम्म आणि संघ हा जीव की प्राण असला पाहिजे की ज्याप्रमाणे माताने आपल्या मांडीचं मांस कापून त्या भिक्षूला आपल्याला सुख करून दिलं, अशा प्रकारे याला उपपारमी असं म्हणतात. तर ही उपपारमी त्या मातेने पूर्ण केली, तीच उपपारमी आपण सुद्धा पूर्ण केली पाहिजे. म्हणून अशा प्रकारे भिक्खू संघ buddha धम्म आणि संघ जीव की प्राण असला पाहिजे. केवळ आम्ही buddha आहोत, केवळ आम्ही buddha आहोत, मी फार उपासक आहे एवढं बोलून चालत नाही. तर आपण मात्र buddha धम्म आणि संघाच्या प्रती जीव की प्राण असला पाहिजे. एवढंच बोलून या ठिकाणी थांबतो. आणि आपण मात्र एकदा जोऱ्याने, ज्यांना झोप आली असेल, ज्यांना थोडंसं कुरमुळेही आली असेल, तर जोराने सा-, साधू म्हणायचं आहे आणि पेंडाल फाटला पाहिजे. आता मला साधू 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 buddha.